पुणे जिल्ह्यातील रांजणगाव या ठिकाणी दिनांक पंचवीस मे रोजी पंचवीस ते तीस वर्षांची महिला व तिच्या एक व तीन वर्षांच्या दोघा चिमुरड्यांचा खून करून त्यांची प्रेत अर्धवट जाळलेल्या अवस्थेमध्ये मिळून आली होती. आज दहा दिवस उलटून देखील या तीनही मृतदेहांची अद्याप देखील ओळख पटलेली नाही. या महिलेच्या उजव्या हातावर जय भीम, राजरतन व कार्तिक ही नावे गोंदवलेली आहेत. पुणे ग्रामीण पोलीस या मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी जंगजंग पछाडत आहे. तरी याद्वारे असे आवाहन करण्यात येत आहे की या वर्णनाची महिला, मुले हरवलेली असल्यास किंवा यांना कोणी ओळखत असल्यास तात्काळ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर यांच्या अठ्ठ्याण्णव तेवीस एकवीस पंचेचाळीस शून्य शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच पोलीस अंमलदार दीपक साबळे यांच्या नव्याण्णव साठ त्रेपन्न बावीस बावन्न या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. याबाबत अचूक माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिले जाईल, तसेच त्याचे नाव देखील गुप्त ठेवले जाईल असे आवाहन पुणे ग्रामीण पोलिसांनी केले. तरी या वर्णनाच्या व्यक्तींबाबत कृपया माहिती द्यावी ही विनंती. JUNNAR TIMES, Ranjangaon, Pune.